नमस्कार, welcome back to my channel. मी उमा, तुमचं Uma's kitchen चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज शिल्लक राहिलेल्या भातापासून किंवा शिळ्या भातापासून एक वेगळी, यापूर्वी तुम्ही कधी खाल्लीही नसेल किंवा बनवलीही नसेल अशी भन्नाट रेसिपी दाखवते. तर माझ्याकडे हा शिळा भात उरलेला होता. आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून फोडणीचा भात किंवा दही वगैरे भात बनवून खातो. आजची ही रेसिपी युनिकच आहे. चला तर या रेसिपीला आपण सुरुवात करूया. एक मोठी वाटी मी शिल्लक राहिलेला भात घेतला. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यात 1 कप मी पाणी टाकून घेतले आणि खूप बारीक असं मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता भात एकदम स्मूथ असा बारीक वाटून घेतलेला आहे. भाताची पेस्टसुद्धा तयार झालेली आहे. आता ही जी पेस्ट आहे ते एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. ही पेस्ट एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण भात हे घेतलेला त्याच वाटीने अर्धी वाटी मी येथे रवा हे टाकून घेते. यामध्ये रवा हा बारीक किंवा जाड कोणताही चालेल, फक्त हा रवा आपल्याला कच्चा वापरायचा आहे. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी दही मी येथे टाकून घेते. ज्या वाटीने आपण भात घेतलेला त्याच वाटीने अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी दही हे टाकून घेतले व चांगलं असं आपण हे मिक्स करून घेऊयात. हलकंसं असं आपण मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ हे टाकून घ्यायचं आणि हे सर्व जिन्नस आपण चांगलं असं मिक्स करून घेऊयात. यानंतर आपण 1 कप यामध्ये पाणी हे टाकून घेऊयात. हे सर्व जिन्नस पुन्हा एकदा आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक असं त्याची पेस्ट हे बनवून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता हे चांगलं असं याची पेस्ट हे बनवून तयार झालेले आहे. तर तुम्हाला हे खूपच घट्ट असं वाटलं तर तुम्ही यामध्ये थोडंसं असं पाणी घालू शकता किंवा तुम्हाला थोडंसं असं हे थोडं पातळ वाटलं तर तुम्ही यामध्ये अजून पाव वाटी रवा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. या प्रकारे बॅटर हे बनवून तयार झालेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी अशीच असायला हवी बॅटरची. हे सर्व बॅटर एका मोठ्या भांड्यामध्ये मी हे काढून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं शिल्लक राहिलेलं ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेतले. आता ते किमान 10 ते 15 मिनटं मी भिजत ठेवणार आहे. 15 मिनिट हे झालेलं आहे. त्याच्यावरचे झाकण मी काढून घेते. चांगलं असं मी एकदा हे ढवळून घेते.
छोट्याशा पॅनमध्ये तेल हे मी 2 चम्मच गरम कडकडीत गरम करून घेतलेलं. त्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच मोहरी आणि 1 चम्मच जिरे हे टाकून घेतले. जिरे आणि मोहरीला चांगला असा तडका बसला तर त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या कट करून बारीक कट करून हे मी टाकून घेतले. त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर मी बारीक चिरून यामध्ये टाकते. आता ही खमंग फोडणी या बॅटरमध्ये मी टाकून घेते. ही फोडणी अजिबात स्किप करू नका. ही फोडणी दिल्याने ही रेसिपी अगदी टेस्टी लागते. यामध्ये तुम्ही कोणत्याही पालेभाज्या बारीक कट करून ॲड करू शकता. मी या फोडणीतच रेसिपी हे बनवून दाखवणार आहे. आता ही फोडणी आपण सर्वत्र असं मिक्स करून घेऊयात. ह्या फोडणीचा वास अगदी खमंग घरभर सुटलेला आहे. ही रेसिपी साधी सोपी आहे. ही रेसिपी तुम्ही अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजेल आज आपण कोणती भन्नाट रेसिपी बनवतोय. हे बॅटर जसे आपण इडली किंवा आप्पेसाठी बनवतोय त्याच पद्धतीनुसार थोडंसं घट्टसर बनवले. ही रेसिपी थोडीशी इन्स्टंट आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं खाण्याचा सोडा वापरते, पाव चम्मच. सोडाऐवजी तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता. आणि आता यामध्ये थोडंसं असं पाणी टाकून फटाफट हे मिश्रण फिरवून घेते. सोडा वापरल्याने ही रेसिपी अगदी हलकी फुलकी आणि मस्त अशी जाळीदार बनते. आता हे बॅटर हे बनवून तयार झालेलं आहे. गॅसवर मी आता पॅन ठेवले. पॅनवर थोडंसं असं तेल हे सर्वत्र पसरून घेतले. बॅटर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि ज्या पद्धतीनुसार तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्याच पद्धतीनुसार हे थोडं थोडं टाकून पसरून घ्यायचं. आपण बऱ्याच वेळा तांदूळ वगैरे भिजवून फर्मेंट करून या ब्रेड टोस्टची रेसिपी बऱ्याच वेळा बनवत असतो, पण त्याला खूप मोठी अशी प्रोसेस असते. easy recipe शिळ्या भातापासून किंवा शिल्लक राहिलेल्या भातापासून आज आपण हे बनवून दाखवलेले आहे. छोटे छोटे अशा पद्धतीनुसार आपण टाकल्याने हे दिसायलाही खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि मुलेही खूप आवडीने खातात. 2-3 मिनटं आपण हे असेच भाजून घेणार आहोत. 2-3 मिनटानंतर वरची साईड जर आपल्याला कोरडी झालेली दिसली तर उलथणीने अशा प्रकारे हे पलटी करून घ्यायचं. तुम्ही हे चटणीसोबत, टोमॅटो केचपसोबत किंवा सांबारसोबतही कशासोबतही तुम्ही हे सर्व करू शकता. इतकी मस्त अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर जरा जरी हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मऊ लुसलुशीत इन्स्टंट भातापासून, शिल्लक राहिलेल्या भातापासून आज आपण ही रेसिपी बनवलेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.